श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे दिव्यासाठी आसन तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे मी 4-4 इंचाच्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि ही लेस घेतलेली आहे. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडातून आपण आज खूप सुंदर असे दिवा आसन बनवणार आहोत. दिव्यासाठी खूप सुंदर असे आसन तयार करणार आहोत. हे पहा, एक साईडला आपण हे कापड फोल्ड करून घ्यायचं आहे, डबल फोल्ड करायचं आहे, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत
मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. आपल्याकडे ब्लाऊज पीस शिल्लक असतात, त्या ब्लाऊज पीसचा वापर करून खूप सुंदर असे दरवाजासाठी मी तोरण तयार करून दाखवलेले आहेत.
व ते लवकर खराब होणार नाही. मी आधीसुद्धा वेगवेगळ्या डिझाईनचे दिवा आसन आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत.
पिसाचे तोरण, साडीच्या किनारीपासून तोरण, गोंड्याचे तोरण, लोकरीचे तोरण, असे बऱ्याच प्रकारचे तोरण मी दाखवलेले आहेत, मण्याचे तोरण.
चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा.
तर आपल्या चॅनलला एकदा भेट द्यावं, ते तोरण नक्की पहा. हे पहा, हे आपण टीप मारून घेतलेलं आहे डबल फोल्ड करून. आता आपण याची एक सुंदर अशी फ्रिल तयार करूया. हे पहा, हे अशा चुन्या मारून आपण घ्यायच्या आहेत. खूप पटकन असे हे तोरण आपले तयार होते. मैत्रिणींनो, आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे असे मी फ्रिल व बनवलेली आहे. ती फ्रिल आपण आता या गोल जो आपण पिसाचा कट करून घेतलेला आहे त्याला गोल वेड्यावरती शिवून घ्यायचे आहे. याला डबल टिप देऊन घ्यायचे आहे, म्हणजे ते लवकर फाटत नाही व खराब होत नाही. त्यानंतर आपण याला लेस बसवून घेणार आहोत. खूप सुंदर असा आपण याच्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिव्यासाठी खूप छान असे आसन मी आज तुम्हाला तयार करून दाखवलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण असे डबल टिप येथे देऊन घ्यायचे आहे, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. हे आपले दिवा आसन तयार झालेले आहे. आपण याला गोल्ड वेढ्यावरती लेस बसवून घेणार आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल लेस असेल ती तुम्ही बसवा. माझ्याकडे या कलरची लेस होती म्हणून मी ही बसवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल्डन वगैरे लेस बसवू शकता. मी आपल्या चॅनलवरती पायपुसण्यांचे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत. आपल्याकडे ब्लाऊज शिवून खूप शिल्लक कापडे राहिलेले असतात, चिंध्या राहिलेल्या असतात, ड्रेस शिवूनसुद्धा खूप चिंध्या शिल्लक असतात. त्या फेकून देण्याऐवजी त्याचे खूप सुंदर अशा पायपुसण्या कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडतील. व आजचं हे दिवा आसन तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने असे आपण लेस बसवून घेतलेले आहे. ह्याला आपण डबल टिप मारायचे असेल तर डबल टिप मारू शकता. लेस छोटी असल्यामुळे मी येथे सिंगल टिप मारून घेतलेली आहे. हे आपले दिवा आसन तयार झालेले आहे. यावरती आपण खूप सुंदर अशी पंती ठेवलेली आहे. ही पहा, हे असे दिवासन आपण तयार केलेले आहे. आजचे हे दिवासनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.